नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, तुम्हाला माहिती आहे मी व्यावसायिक कीर्तनकार होतो. 1980 ते 2000 या कालखंडामध्ये मी खूप कीर्तनं केली. कोकणातल्या जवळपास बऱ्याच गावी माझे उत्सव झालेले आहेत, कीर्तनं झालेली आहेत आणि त्यामुळे गाण्याचं काही आम्हाला फारसं हे नाही, गाणं माझ्याकडे होतंच. माझे वडील उत्तम पेटीवादक होते, आमची आई गायची, माझे दोन्ही भाऊ मोठे हे चांगले कीबोर्ड वादक, म्हणजे एक आहेत एक गेले. आणि आमची सौभाग्यवती, ज्यांना तुम्ही शेफ नीता म्हणून ओळखता, त्याही उत्तम गातात, संगीत विशारद आहेत त्या. माझा मुलगा ललित हा देखील 5 वर्ष आदित्य खांडवे यांच्याकडे जयपूर गायकीचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. आणि आता आमची सून सौ. मधुरा उत्तम गाते, विशारद आहे ती सुद्धा. तर परवा मुंबईतल्या पावसाचं तिला मी वर्णन केल्यानंतर तिने एक पावसावरचं गाणं तयार केलं. म्हणजे तिने तयार केलं म्हणजे तिचं नाही आहे ते, ते गाणं ऑलरेडी आहे उपलब्ध. तिने स्वतःच्या आवाजात ते तिकडे, म्हणजे ती परदेशी असतात, त्यांनी तयार केलं आणि मला पाठवलं. तर म्हटलं आता तेच गाणं तुम्हाला ऐकवावं. तेव्हा चला आपण आमच्या सुनबाईचं गाणं ऐकू.
घन बरसत बरसत आले, घन बरसत बरसत आले, घन बरसत बरसत आले. वने मोराचा षड्ज लागला, वने मोराचा षड्ज लागला, झाडातून मल्हार जागला, झाडातून मल्हार जागला, मन चकित सुगंधित झाले, घन बरसत बरसत आले, घन बरसत बरसत आले. <clears throat> Shiv धनुष्य कडकडले वरती, शिव धनुष्य कडकडले वरती, सुखावली आशेने धरती, सुखावली आशेने धरती, खग तोरण धरित उडाले, घन बरसत बरसत
क्या बात है!
आले, घन बरसत बरसत आले. <clears throat> सजल धुंद आनंद चहूकडे, सजल धुंद आनंद चहूकडे, आ आ आ आ आ आ सजल धुंद आनंद चहूकडे, नभरत्नांचे तृणात उघडे, नभरत्नांचे तृणात उघडे, वन निथळत अमृत झाले, घन बरसत बरसत आले, घन बरसत बरसत आले. वनी मोराचा षड्ज लागला, झाडातून मल्हार जागला, मन चकित सुगंधित झाले, घन बरसत बरसत आले, घन बरसत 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 आले.
तेव्हा मंडळी, हे होतं सौ मधुराचं पावसाचं गाणं. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि हो, एक तक्रार म्हणजे तुम्ही आमचे व्हिडिओ पाहता पण आम्हाला सबस्क्राईब करत नाही. 80% लोक व्हिडिओ पाहणारे आम्हाला सबस्क्राईब न करणारे असतात. तर तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.